हॅलो, नमस्कार. चला, संध्याकाळचे आता वाजले सहा. आता संध्याकाळी शूट करते मी. तेव्हा चाय ठेवली आहे. चला या चाय प्यायला गरम गरम. तेव्हा चाय ठेवली, मस्त येतो. हे मिस्टर चहा पिताय आता. आधी झोपलाय.
या चहा प्यायला, चहा पितो आमची. आमचा भाऊ बघा. आमचा महाराज.
आमचा पिऊ बघा, पिऊ उठून गेला बघा.
नाही ना.
झोपलेला का आता उठला झालं. पिऊ नमस्कार कर. नमस्कार. चला मग या चाय प्यायला. आम्ही चाय पितोय आता.
या चहा प्यायला.
आमचा गोलू दादा आहे. गोलू दादा आहे. मी जाऊन बसा. पिऊ पिऊ ओ बुवा, काय कुठे मशीनवर जाऊन बसला तू रे? हा, आमच्या आधी तिथंच पिऊ तिथंच जाऊन बसतो मशीनवरती. त्याचे पप्पा काम करतात तरी तिथंच बसतो तो. चला आता हा चाय पाणी झालं, झाडझूड झाली, सगळं झालं. आता दिवाबत्ती करते. सात वाजून गेले, साडेसात झाले. लेट झाला आज थोडं. सगळं आवरून झालं का? वाट बनवते. देवी बसली तिला भारी वाटतं ना. नऊ दिवस एकदम प्रसन्न वाटतं घरामध्ये आणि एकदम भारी वाटतं मस्त खरंच. मला उपवास बी फक्त पहिला उपवास आणि शेवटचा धरला लागतं बस. मी कायम नऊ दिवस पकडते, पण आता पिऊ पण लहान आहे आणि उपाशी पण राहते माझ्याकडे. चक्कर तर आपली फॅमिली प्रश्न झाले ना, त्याच्यामुळे नाही तर पहिले नऊ दिवस पकडायची मी. आमचा पिऊ बघा कसा आला माझ्या. मी जेवण बनवते की लगेच येतो, काही काम करते का लगेच येतो.
हे बघा आता आधी आज सकाळपासून आता जेवतोय. चपाती मोडली, तेल टाकलं, मीठ टाकलं. आता हे पापड आहे ना, पापड आता याच्यामध्ये कुट करतो. सकाळपासून उपाशी येतो. हे बघा असं खातो तो पापडचा पुडा, तेल मीठ चपाती, असं सुकं भाजी चपाती कधीच खाणार नाही तो, कधीच खाणार नाही. हे बघा मस्त तेल बिल टाकलंय, मीठ टाकलंय, एकदम भारी लागतं खायला पण, म्हणून आवडून आवडून खातो तो काला. वा किती मस्त वाटतं. देवपूजा केली का एकदम भारी वाटतं. बाई बाई कुठं कुठं बाई? आमचा पिऊ बघा कसा मागे लागतोय. गोलू दादा बाय चालले ना आता घरी, मागे लागतोय तो.
चल मी जातो.
कुठं बाई?
चल बाय.
जा दादा सोबत जा बेटा, मग दादा सोबत जा ना. दादा दादा पुढे चालले ना रे.
चल.
ली जा गोलू मग तुला सोबत जा, दादा सोबत जा, जा जा दादा सोबत जा ना.
चल ना. नाही म्हणते, चला.
हा चला.
मागे
आमचा पिऊ बघा मला सांगतोय तू पण चाल बाहेर, तू पण चाल बाहेर सांगतोय मला. हा तू जा, तू गेला असता ना दादा सोबत मग.
बाई.
या शेंगा खायला भुईमुगच्या.
भाभी पुरी खाल्ली? काय खाल्लं? काय खाल्लं? जेव घेतला घेतला मस्त.
दाखव हात दाखव. हे बघा आमचे पिऊचे हात बघा किती काळे काळे करून, तोंड बघा तोंड सर तोंडाला लावून घेतलं काळा काळा. तुझ्या हात दाखव, हात दाखव इथं, हात दाखव.
अरे आता पण त्या ते त्यांनी बाप बापलेच मारणं लावा त्यांनी झाडू झाडू मारू का मग नाही मारू नाही.
आमचा आमचा पिऊ बघा कसं झाडू मारतोय, काम करतोय. जे सांगितलं ते ऐकतो, जे सांगितलं ते ऐकतो. आणि हा हा मोठा मोठा एवढंसं काम ऐकत नाही.
नीट झाडू मार, नीट झाडू मार. हे.
चला भाऊ ना आता जेवण बनवते, जेवण बनवायचं बाकी आहे. आता काय बनवते बघा तुम्ही, आता काय बनवते तर साधं सिंपल आहे आज. चला बघा मी आज आहे ना, मी आता हे पोहे पिऊसाठी बनवते थोडासा, आणि आम्हाला शेवळ्या बनवणार आहे आज. असं.
किती दिवसापासून बनवले नाही शेवाळ्या, त्याच्यामध्ये आज बनवते. बघू म्हटलं आज किती दिवसापासून खाल्लं नाही आहे. काय झालं, लागलं? मग तिकडे बा पप्पा काय जा खेळायला जा बाय, खेळण्या बेटा, इथं नाही खेळायचं बेटा किचन मध्ये, जा बाई. तर मी आता पहिले पियूचे पोहे बनवून देते, मग माझी सासूबाई भरून देते त्याला, मग तोपर्यंत लगेच पटकन शेवाळ्या होऊन जातील. काय काय देऊ काय देऊ? मला आहे ना सुरीने ना काप कापायला जमतच नाही कांदा बिंदा सगळं. मला पावशीने जमतं कापायला, कारण की पहिल्यापासून सवय पडली ना, पावशीनेच कापते ना, सुरीने कापता येणार नाही मला असं लवकर, टाइम लागतो लय, जाळ जाळ येतो. पावशी बारीक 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 येतं कापायला बघा. तुझ्यासाठी पोहे बनवले मस्त पोहे. चला बा बहिणी ना, हे बघा मस्त शेवाळ्या बनवल्या, मस्त दूध टाकलं, गूळ टाकला, एकदम भारी लागतं खायला. हे बघा मस्त. हे बघा, हे पण शेवाळ्याच बनवल्या आहे, पण याच्यामध्ये ना मॅगी मसाला टाकलाय मस्त, कारण की त्यांना गोड आवडत नाही ना, त्याच्यामुळे मग मी शेवाळ्या शेवाळ्यामध्ये मॅगी मसाला टाकून दिला आहे दोन पुड्या. हे बा एकदम मॅगी मसाला सारखं लागतंय बरोबर, एकदम भारी. नक्की बनवून बघा तुम्ही आपल्या घरात राहताना शेवाळ्या, त्या शेवाळ्या आणि त्याच्यामध्ये मॅगी मसाला टाकायच्या, बिलकुल मॅगी सारखी लागते मग. चला या जेवायला भावा बहिणींनो, आता आम्ही जेवायला बसलोय. चला भावा बहिणींनो, मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट सगळ्यांना. आणि माझा व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला कसे वाटतं काय वाटतं ते पण सांगत राहा कमेंटमध्ये. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.